अकोल्यात सव्वीस एप्रिल रोजी लोकसभेसाठी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील अठरा लाख नव्वद हजार आठशे चौदा मतदारांना येत्या एकवीस एप्रिलपर्यंत मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत मतदान चिठ्ठीचं वितरण केलं जाणार आहे. तर प्रशासनातर्फे निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात असल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुंभार यांनी दिली. ते जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आयोजित पत्रपरिषदेत बोलत होते. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अंध मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी त्यांना ब्रेल लिपीमधील मतदान चीट बीएलओ मार्फत वितरित केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. akola लोकसभा मतदारसंघात उमेदवार मागे घेण्याच्या कालावधीत दोन उमेदवारांनी माघार घेतली असून पंधरा उमेदवार निवडणूक लढवत आहेत. निवडणूक आयोगानं चाळीस टक्क्यांहून अधिक दिव्यांग मतदारांना आणि पंच्याऐंशी पेक्षा अधिक वय असलेल्या वयोवृद्ध मतदारांना घरून मतदान करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यानुसार यासंदर्भात वितरित नमुना बारा डीच्या अर्जांपैकी प्राप्त परिपूर्ण अर्जानुसार akola मतदारसंघात दोन हजार तीनशे अठ्ठावन्न मतदारांना होम व्होटिंगची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल.
जी अंतिम उमेदवारांची यादी निश्चित झालेली आहे, असे पंधरा उमेदवार आता निवडणूक लढण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. यासोबतच निवडणुकीची जी काही प्रक्रिया असेल ती प्रक्रिया प्रशासनाकडून पार पाडली जात असून यामध्ये विविध बाबींची पूर्तता करण्यात आलेली असून आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण दोन हजार तीनशे अठ्ठावन्न मतदार, याच्यामध्ये सातशे सव्वीस हे दिव्यांग मतदार आणि एक हजार सहाशे बत्तीस हे पंच्याऐंशी वर्ष वयावरील मतदार यांनी आपल्याला घरी मतदान करण्यासाठी पर्याय निवडलेला असून या सर्वांना घरी मतदान करण्याची मुभा आणि सुविधा प्रशासनामार्फत उपलब्ध करून दिली जाणार आहे. akola पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जवळपास अठरा लक्ष नव्वद हजार आठशे चौदा इतक्या मतदारांची नोंद झाली असून या सर्व मतदारांना विविध प्रकारच्या सोयी सुविधा मतदान केंद्रांवरती उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत.